नमस्कार, आपण पाहतात MOVEMENT TV Marathi. सासवड येथे आंतरराष्ट्रीय आदिवासी दिन उत्साहात साजरा. पुरंदर तालुक्यातील सासवड येथे 9 ऑगस्ट रोजी आचार्य अत्रे सभागृहामध्ये महादेव कोळी आदिवासी समाज बांधवांच्या वतीनं आंतरराष्ट्रीय आदिवासी दिवस उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी मशाल प्रज्वलन करून आदिवासी आद्य क्रांतीवीराची भव्य अशी शोभा मिरवणूक काढण्यात आली. तहसील कचेरीपासून आचार्य अत्रे सभागृहापर्यंत ही मिरवणूक काढण्यात आली. यावेळी वृक्षारोपण करण्यात आले. त्याचबरोबर विविध प्रकारची प्रबोधनपर आदिवासी पारंपरिक नृत्य सादर करण्यात आली. चिवेवाडी आणि बहिरवाडी शाळेतील विद्यार्थ्यांनी त्याचबरोबर कोळी समाज बांधवांच्या वतीनं हे नृत्य सादर करण्यात आले. MOVEMENT TV मराठीसाठी कृष्णा फुलावरे, सासवड.
खरं तर वेळ भरपूर झालेला आहे. समाजामध्ये काम करत असताना या ठिकाणी मी या कार्यक्रमासाठी ज्यांनी बोलवलं, समाजात काम करत असताना दीपकजी चिवे असतील, आपल्या बरेच घेरा पानवडी भागातील सर्वसामान्य नागरिक हे आम्हाला सतत भेटत असतात. परंतु भाऊ आमदार साहेब एक सांगू इच्छितो की हे समोर बसलेले बांधव, आपण जर कधी त्यांना भेटायला त्या भागामध्ये गेलो तर इतक्या चांगल्या प्रकारचा पाहुणचार आम्हाला ते करतात, हे एक अभिमान वाटतो. आणि निसर्गाशी एक सर्वसामान्य पद्धतीचं आणि एक अत्यंत घनिष्ठ असं नातं हे आपल्या आदिवासी बांधवांचं असतं. आज या राष्ट्रीय आदिवासी दिनानिमित्त सर्व बांधवांना मी शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
म्हणजे मला विनंती करायची आपल्या सगळ्यांना की आपल्या वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये आदिवासी दिन साजरा करायचं इम्पॉर्टन्स ह्याच्यासाठी आहे, कारण की आपलं जे क्षेत्र आहे, आज जर बघितलं मगाशी कुणीतरी त्या ठिकाणी उल्लेख केला आणि खरोखर आहे की आदरणीय एकलव्यजींचं योगदान हे अर्जुना एवढंच महत्त्व आणि त्याच्यापेक्षाही चांगलं धनुर्विद्या त्यांनी संपादित केली. परंतु आदिवासी परिवारातील असल्यामुळे त्यांनी आपल्या गुरुजनाविषयी दिलेलं योगदानही तुम्ही आम्ही जाणताय. त्यांचं जेवढं योगदान आहे तेवढंच आपल्याच परिसरामध्ये, आपल्या मातीमध्ये जे जन्मले, ज्यांनी कार्यकर्तृत्व केलं आणि आपल्या लेखणीमधून जगातलं सगळ्यात मोठं आणि घडलेलं असं रामायण आहे, ते रामायण आपल्या सगळ्यांच्यापर्यंत पोहोचवलं, ते वाल्ह्याचे वाल्मिकी झालेले, मला वाटतं बरोबर ना, तर त्यांचं जे कार्यकर्तृत्व आहे त्यामुळे ती ओळख पुरंदर तालुक्याची वाल्ह्याचा वाल्मिकी झालेलं हे ओळख आपली कुणाची पुसू शकत नाही. आपल्या पुरंदरचा डोंगर हा नेहमी सह्याद्रीला ब्रेक करणारा डोंगर म्हणून पुरंदरची ओळख आहे, इंद्रनील पर्वत म्हणून ओळख आहे. आणि ह्या डोंगरावरती कायमस्वरूपी त्या ठिकाणी महादेव कोळी समाजाचं वास्तव्य त्या ठिकाणी डोंगर आणि डोंगराच्या परिसरामध्ये राहिलेलं आहे. पुरंदर किल्ला गेल्या हजारो वर्षापूर्वी उभा राहिला, अनेक संस्थानं आली, अनेक राज्य आली. त्या राज्य येत असताना नंतरच्या काळामध्ये आदरणीय छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्वराज्याची स्थापना झाली पुरंदर किल्ल्यावरती. तिथेही आल्यानंतर त्याच्यानंतरची पेशवाईचा काळ, ह्या सगळ्या काळामध्ये सातत्याने पुरंदर किल्ल्याला संरक्षित करण्याचं काम कुणी केलं असेल तर ते महादेव कोळी समाजाने केलं. आज आपण सगळ्यांनी मला त्या ठिकाणी गौरवलं. आद्य क्रांतीवीर कृष्णाजी साबळेंचं स्मृती म्हणजे त्यांचं चित्र, तैलचित्र आपण त्या ठिकाणी देऊ. परंतु आपण जर इतिहास बघितला तर 1820ला ज्यावेळेस पेशव्यांचा पराजय झाला आणि ब्रिटिशांची सत्ता संपूर्ण देशावरती त्या ठिकाणी आली आणि पुरंदर किल्ला त्यांनी ताब्यात घेतला, त्यावेळेस त्यांनी पहिल्यांदा काय केलं असेल तर ह्या संपूर्ण परिवाराला की जो अनंत काळापासून त्या किल्ल्याचं संरक्षण करत होतं त्यांना सगळ्यांना त्या ठिकाणावरून बेरोजगार केलं आणि तिथं पहिली ठिणगी त्या ठिकाणी पडली. त्यानंतर आद्य क्रांतीवीर उमाजी नाईक साहेबांची त्या ठिकाणी हे झाले. अशा प्रकारे आपल्या पुरंदरमधनं ह्या सगळ्या गोष्टींना ना क्रांतीच्या सगळ्या गोष्टींना त्या ठिकाणी घटना घडली. आज मी हे सगळ्या गोष्टी का सांगतोय, वेळ खूप कमी आहे, मलाही माहिती आहे. आता टेकोडे साहेब पण म्हणाले, मी मगाचपासून म्हणतो की जेवणाची वेळ झाली. हॅलो, पण हे महत्वाचं काय की आज आपली मुलं ओपन कॅटेगरीमध्ये सुद्धा त्या ठिकाणी युद्ध करून जिंकतायत, चांगल्या प्रकारचे अचिव्हमेंट करतायत. एक मुलगी मग अशी आली ऑलिम्पियाडमध्ये, दुसरीला तिने पुरस्कार मिळवलाय. म्हणजे आज आपली मुलं कुठेही कॉम्पिटिशनमध्ये त्या ठिकाणी कमी पडत नाहीये. आम्हाला सगळ्यांना त्याचा अभिमान आहे. आम्ही सगळी मंडळी स्टेजवरची, साकेत मला वाटतं गेला मगाशी तिकडं, पण आम्ही सगळी मंडळी त्या ठिकाणी आपल्या सगळ्यांच्या बरोबर आहोत. आम्ही सगळी मंडळी सगळं राजकारण, पक्षीय राजकारण सगळं सोडून आपल्या पुरंदर हवेलीमध्ये जे काही आपली महादेव कोळी समाजाची सर्व गावं आहेत त्यांना कुठल्याही परिस्थितीमध्ये आदिवासी क्षेत्रामध्ये ही सगळी गावं यावीत, आपल्या सगळ्यांना सर्टिफिकेशनचा लाभ त्या ठिकाणी मिळावा, कारण त्याचा फायदा हा एकटा आपल्या आदिवासी समाजाला होणार नाहीये, तो पुरंदर तालुक्याला पण होणार आहे. त्याच्यामुळे मोठ्या प्रमाणावरती डेव्हलपमेंट होणार आहे, याची खात्री आजच्या या आदिवासी दिनाच्या निमित्ताने देतो. मी कालच मी महत्वाचं म्हणजे गणेशराव डागर यांचं अभिनंदन करेन की अतिशय नॅचरल ड्रेसमध्ये मागच्या वर्षी सुद्धा त्यांनी असंच केलं होतं आणि यावर्षी सुद्धा चांगलं कार्यक्रम केला. अनेक मुलींनी आपले आंब्याची झाडं आणि ह्याचं लावलेलं आहे. तुम्हालाही आपल्या सगळ्यांना आता भूक लागली, मलाही बांबूची भाजी केली, मला सांगितलं तर ती खायची रानभाज्या. त्यामुळे सगळ्यांना आपल्या खूप मनापासून शुभेच्छा देतो. आप्पा पण त्या ठिकाणी आहेत, आप्पा मनापासून आपल्या सगळ्यांना सदिच्छा आहेत आणि खात्रीने मी सांगतो की कुठल्याही परिस्थितीत ह्या प्रश्न हा आपण तडीला नेल्याशिवाय राहणार नाही. हीच भेट आपल्याला या आदिवासी दिनाच्या निमित्ताने देतो. आपल्या सगळ्यांना खूप मनापासून शुभेच्छा देतो. या ठिकाणी आम्हाला सर्वांना बोलवलं, जे प्रेम दिलं त्याबद्दल मनापासून आभार. सर्व मुलांचं, शाळेच्या शिक्षकांचं खूप मनापासून आभार मानतो आणि माझ्या